कथेचं नाव जिद्द. जिल्हा परिषद सांस्कृतिक विभागामार्फत कथाकथन व वक्तृत्व स्पर्धेची तारीख जाहीर झाली तशी मधुराने स्पर्धेच्या जोरदार तयारीला सुरुवात केली. गेल्या शैक्षणिक वर्षात कथाकथन स्पर्धेत तिचा जिल्ह्यात दुसरा नंबर आला होता व यंदा प्रथम क्रमांक मिळवायचा या उद्देशानं तिची तयारी सुरू होती. सकाळ संध्याकाळ कथाकथनची तयारी. गेल्या वर्षीच्या स्पर्धेत तिनं चतुर आजी ही कथा खूप छान व अभिनय करून सांगितली होती व यंदाही आपला नंबर येणार याची तिला मनोमन खात्री होती. तिची इच्छाशक्ती प्रबळ होती. तिच्या आईनं तिची खूप चांगली तयारी करून घेतली होती व मीही वेळ मिळेल तेव्हा तिची तयारी करून घेत असे. लहानपणी आपणाला संधी मिळाली नव्हती, निदान मुलगी जिल्हा परिषदेच्या सभागृहात भाषण करते याचा मलाही अभिमान वाटत होता. यावर्षी तिनं सोनेरी चिमणी ही कथा पाठ केली. केंद्र व तालुका स्तरावर तिचा पहिला नंबर आला. 2 दिवसांनी जिल्हास्तरीय स्पर्धा होत्या. मीही एक दिवसाची रजा घेतली. आम्ही सर्वजण गाडीवरून निघालो. आम्ही अगदी वेळेवर पोहोचलो. स्पर्धा नुकत्याच सुरू झाल्या होत्या. पलूसच्या कुमारी प्रीती उगल मोगले या पहिलीतल्या मुलीचं सुंदर कथाकथन सुरू होतं. तिथं गेल्यावर मला समजलं की आमचा प्रथम क्रमांक येऊनही तालुक्यावरून आमचं नावच आलं नव्हतं. मी धास्तावलो. आता पुढं? पण एवढ्यात मधुराचे शिक्षक टोनपे सर तिथंच पत्र घेऊन आले व आमचं नाव नोंदवलं गेलं. सर्व लहान मुलं नटून थटून आली. प्रत्येक जण आपापल्या परीनं सुंदर कथाकथन करीत होतं. मी मधुराला आवाजातील चढ उतार, अभिनय, माईकचं अंतर या गोष्टी पुन्हा पुन्हा सांगत होतो आणि एकदाच तिचं नाव पुकारलं गेलं. ती स्टेजजवळ गेली. स्टेजला वाकून नमस्कार केला. माईक व बोलण्याचं अंतर तिनं स्वतः ॲडजस्ट केलं. कथाकथनास सुरुवात झाली.
दिलेल्या वेळेत अगदी तंतोतंत न चुकता शुद्ध व स्पष्ट उच्चारासह तिनं अस्खलितपणे कथाकथन केलं. मला खूप आनंद झाला. मी तिला उचलून घेतलं. तिचं कथाकथन खूप छान झालं होतं. तिच्या कलागुणांचा अभिमान वाटावा असंच कथाकथन तिनं सादर केलं. ती बोलत होती, पप्पा, नक्की माझाच पहिला नंबर येणार. मलाही वाटत होतं नक्की तिचाच पहिला नंबर जिल्ह्यात येईल, कदाचित पहिला, कदाचित दुसरा किंवा तिसराही येऊ शकतो. पण एक मन म्हणायचं, ही स्पर्धा आहे. सर्व जिल्ह्यातल्या मुलामुलींचं कथाकथन झालं. लहान मुलांचं धाडस बघून कौतुक वाटायचं, पण मनात असं वाटायचं की मधुराचा आज नंबर यायला हवा. बरोबर 2 वाजता लहान गटाचं कथाकथन झालं. आता निकाल. निकालाची उत्सुकता आमच्या सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होती. आम्ही थोडा वेळ सभागृहाच्या खाली येऊन थांबलो. पप्पा, आज माझा नंबर आला ना तर मला मोठा केक घेऊन द्यायचा आणि पेपरला बातमी पण द्यायची. अरे नको, त्या केकच्या पैशात 2 किलो सफरचंद येतील. बरं राहू दे. काजू कात्री? मी म्हणालो ठीक आहे, 50 ते 100 रुपयात भागेल. माझ्या मनात तिच्या पहिल्या नंबरविषयी शंकेची पाल चुकचुकत होती, पण तिच्या चेहऱ्यावर मात्र प्रचंड आत्मविश्वास होता. बरोबर 2:30 वाजता आम्ही पुन्हा सभागृहात हजर झालो. लहान मुलांचे चेहरे आता मात्र बघण्यासारखे झाले. स्पर्धेत भाग घेताना आनंद वाटतो, पण निकाल ऐकताना मुलं खूप घाबरलेली असतात. हा माझा अनुभव. आता स्पर्धेचा निकाल जाहीर करायला सुरुवात झाली. सारं सभागृह शांत झालं. कुमारी उत्तेजनार्थ तिसरी, कुमार उत्तेजनार्थ दुसरा, कुमार उत्तेजनार्थ पहिला. नंबर वाचत असताना मधुराच्या मनात सारखी चलबिचल सुरू होती. जिल्ह्यात तिसरा कुमार, जिल्ह्यात दुसरी कुमारी, आता मात्र पहिला नंबर आपलाच असणार हे तिचं ठाम मत होतं. तिनं दोन्ही हाताची बोटं एकमेकात गुंफली आणि कुमार जिल्ह्यात पहिला जसं वाचून झालं तसं ती जाग्यावर स्तब्ध झाली. मला तिची अवस्था बघवेना. आपला नंबर आला नाही हे तिला आता कळलं होतं. तिचे शिक्षकही नाराज झाले. सर, नंबर यायलाच हवा होता. खूप छान झालं होतं तिचं कथाकथन. राहू द्या सर, कदाचित ती कमी पडली असेल. नाही हो सर, खूप सुंदर कथाकथन झालं होतं. मग असं का झालं? मी सर्व मुलांचं ऐकलंय सर, तिचा नंबर यायलाच हवा होता. त्यांनी डोळ्यावरचा चष्मा काढला. तसं मलाही वाईट वाटलं. मी जरी शिक्षक असलो तरी विद्यार्थ्याविषयीचं एवढं प्रेम कदाचित मला पहिल्यांदाच जाणवत होतं. मी सरांना सांगितलं, सर आम्ही निघतो, पुढच्या वेळेला बघूया. आम्ही जड अंतकरणानं सभागृह सोडलं. पेपरला बातमी देणं, फोटो देणं, सारा आनंद संपला होता. मधुरा काहीच बोलत नव्हती. मी उगीचच अस्वस्थ वाटू होऊ नये म्हणून धडपडत होतो. या स्पर्धेमुळं मुलांच्या मनावर खरोखर काय परिणाम होत असेल? पण मी मात्र मधुराशी एकटाच बोलायला सुरुवात करत होतो. ही स्पर्धा आहे आणि लक्षात ठेव, जीवनात तुला अनेक स्पर्धेत भाग घ्यायचा आहे. स्पर्धा नसेल तर आपण घडू शकत नाही. नाराज होऊ नकोस. खूप छान झालं होतं कथाकथन, पुढच्या वेळेला बघ. मधुराला हसू यावं म्हणून मी हसण्याचं नाटक करीत होतो. हे बघ बाळा, आपण शाळेचा गणवेश घालून आलो. इतर मुलं रंगबेरंगी कपड्यात आली होती, त्याचा परिणाम असावा. कदाचित तुझं थोडं चुकलं ना? मी तिला समजावत होतो. बोलता बोलता बेकरी आली. चला आपण केक घेऊया. तिचं मात्र एक नाही की दोन नाही. दैनिक सकाळचं कार्यालय तिथंच वाटेवर. नंबर आल्यावर आम्ही लगेच सकाळ पेपरमध्ये बातमी देणार होतो. तिथून जाताना ती एकटक कार्यालयाकडे बघत होती. पुढं आल्यावर तिथंच एक फळांचा स्टॉल दिसला. मी गाडी थांबवली. 1 किलो सफरचंद घेतली. अमराईत आलो. मधुराचा चेहरा आता रडवेला झाला होता. मी तिच्या हातात सफरचंद ठेवलं. पप्पा, निदान उत्तेजनार्थ तरी यायलाच पाहिजे होता. आणि ती रडायला लागली.
आता मात्र मी रागावलो. तू कमी पडली नसशील कशावरून? अपयशानं खचून काही होत नाही. पुन्हा तयारी कर आणि असं भाषण कर की नंबर तुझाच पहिला आला पाहिजे. घरी येईपर्यंत ती काही बोलली नाही. पुन्हा पुढच्याच आठवड्यात वक्तृत्व स्पर्धा. वक्तृत्व स्पर्धेतही केंद्र व तालुक्यात तिचाच पहिला नंबर आला. माझी आई या विषयावर तिच्या आईनंच लिहून दिलेलं भाषण, तिनं रात्रंदिवस त्या विषयाची तयारी केली होती. वेड्यागत एकटीच दिवसातून कित्येक वेळा ती भाषणाचा सराव करायची. तिच्या 5 मिनिटाच्या भाषणात एकही शब्द चुकत नव्हता. पण वक्तृत्व स्पर्धेसाठी तयारी मात्र खूप जोमात केली होती. आम्ही पुन्हा जिल्ह्याला आलो. आज तिच्यात प्रचंड आत्मविश्वास दिसत होता. आजही आम्ही सुंदर गणवेश घातला होता, छानसा मेकअप केला होता. आज ती खरंच सोनेरी चिमणी दिसत होती. आणि पुन्हा नाव पुकारलं गेलं, मधुरा. ती मोठ्या आत्मविश्वासानं स्टेजवर आली. माझी आई या विषयावर तिनं अप्रतिम भाषण सादर केलं. खूप छान छान उदाहरणं दिली. संपूर्ण सभागृह शांतपणे तिचं भाषण ऐकत होतं. तिच्या भाषणातल्या शेवटच्या 2 ओळी, चंद्राच्या गालावरी देव लावी गाल बोट, चंद्राच्या गालावरी देव लावी गाल बोट, मिरवते आई माझ्या गाली तुझे ओठ, मिरवते आई माझ्या गाली तुझे ओठ, माझ्या गाली तुझे ओठ. सभागृहातल्या काही लोकांनी उठून टाळ्या वाजवल्या. तिचं भाषण ऐकून मला हसावं की रडावं हेच कळत नव्हतं. आज मात्र आम्ही ठरवलं की लगेच निघायचं. पुन्हा गेल्या वेळेसारखं झालं तर? आज मात्र तिनं काहीही मागितलं नाही. आम्ही घरी आलो. घरी परतायला दुपारचे 2 वाजले होते. माझ्या मनात एकच विचार, आज तरी मधुराचा नंबर येईल का? कुणी कुणाशी बोलत नव्हतं. आजही मी तेच सांगत होतो, नंबर येणं महत्वाचं नाही, स्टेजवरती उभं राहणं, तुला संधी मिळणं हे सर्वात जास्त महत्वाचं आहे. हे सारं वरवरचं होतं. मनात मात्र सारखं वाटत होतं, निदान आज तरी तिचा नंबर यावा, नव्हे आलाच पाहिजे.
आणि बरोबर 3 वाजता वक्तृत्व स्पर्धेचा निकाल जाहीर झाला. मधुराचे शिक्षक अतिशय आनंदाने भारावून गेले होते. त्यांनी लगेच फोन करून आम्हाला कळवलं, सर सर, मी टोणपे सर बोलतोय. मधुराचा वक्तृत्व स्पर्धेत जिल्ह्यात पहिला नंबर आला, जिल्ह्यात पहिला नंबर आला. ती उड्या मारत होती, ती उड्या मारत होती. धन्यवाद.